ओके, नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन हे सगळे जिल्हा परिषद अ, मध्ये काम करणारी लोकं आहेत. आपल्यासोबत बातचीत करण्यासोबत बाबूराव सर आहेत. काय सर मागणी आहे आणि काय कारण आहे, काय सांगा?
अ, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी संघटना आहे आणि सन एकोणीसशे बासष्ट रोजी स्थापन झालेली ही संघटना आहे. आणि म्हणून ज्या काही जिल्हा परिषदेमध्ये कर्मचारी आहेत ते सर्व कर्मचारी या जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे सर्व संवर्गाचे कर्मचारी हे याचे सभासद आहेत. त्याच्यामध्ये लिपिक आहेत, लेखामध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, वाहन चालक आहेत, अ, शिपाई आहेत आणि आरोग्याचे कर्मचारी आहेत आणि अंगणवाडी पर्यवेक्षिकासुद्धा या संघटनेच्या सभासद आहेत. आणि म्हणून या कर्मचाऱ्याच्या अशा अनेक मागण्या या बऱ्याच दिवसापासून शासन दरबारी प्रलंबित आहेत आणि म्हणून त्या मागण्या मान्य व्हाव्या म्हणून जिल्हा परिषद कर्मचारी युनियनमार्फत आम्ही नेहमी पाठपुरावा केला. आमच्या युनियनचे राज्याचे अध्यक्ष बलराज मगर साहेब आणि इतर आम्ही सर्व पदाधिकारी सातत्यानं मंत्रालयामध्ये पाठपुरावा करूनसुद्धा या मागण्या त्यांनी मान्य केल्या नाही किंवा आम्हाला, अ, चर्चेसाठी वेळ दिला नाही. त्या अनुषंगानं सर्व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यामध्ये असंतोषाची भावना होती आणि त्यामुळं आज आम्हाला नाईलाजानं आझाद मैदान या ठिकाणी चौदा आणि पंधरा तारखेला उपोषण या ठिकाणी करावं लागलं.
मुख्य मागणी काय साधारण?
साधारणतः आमची एकच मुख्य मागणी आहे की लिपिकांचे जे काही वेतन श्रेणी आहे त्या वेतन श्रेणीमधल्या त्रुटी दूर कराव्या, ही सर्वात मोठी पहिली मागणी आहे. आणि दुसरी जी मागणी आहे ती मागणी आमचा पदोन्नती स्तर कमी करण्यात यावा. जिल्हा परिषदेमध्ये असणारा सर्वात मोठा जो संवर्ग आहे तो कनिष्ठ लिपिक आहे आणि त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिक आहे. या दोघांच्या वेतनामधली जी तफावत आहे, राज्य सरकारमध्ये काम करणारे जे काही, अ, लिपिक आहेत आणि जिल्हा परिषदेमध्ये काम करणारे लिपिक आहेत यांच्या वेतनामध्ये तफावत आहे. आमचं म्हणणं आहे की राज्य सरकारच्या लिपिकांना जे वेतन मिळते ते जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे, लिपिकांना मिळालं पाहिजे. हा पदोन्नती स्तरसुद्धा कमी करावा आणि, अ, वरिष्ठ सहाय्यक आणि कनिष्ठ सहाय्यक यांचा एक, अ, संवर्ग तयार करून एक मागणी त्यांची मान्य करावी आणि वेतनस्तर वाढवून द्यावा आणि कनिष्ठ प्रशासन अधिकारी आणि सहाय्यक प्रशासन अधिकारी हे दोन संवर्ग एक करून त्यांचीसुद्धा वेतन श्रेणी सुधारावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
ज्याप्रमाणे आता आपण बैठकीसाठी गेलेला होतात तेव्हा तिथे क- काय बैठक झाली आणि काय अ, काय त्यांचं म्हणणं होतं, काय सकारात्मक चर्चा झाली का?
ग्रामविकास विभागाचे उपसचिव अशोक इंगळे साहेब आणि उपसचिव सीमा जाधव मॅडम ह्या दोघांनी आमच्याकडे ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आमच्या समजून घेतल्या आणि त्यांनी आमचे प्रधान सचिव माननीय एकनाथ दवले साहेब हे आमच्या सर्व मागण्या आमच्या त्यांनी समजून घेऊन प्रधान सचिवांकडे गेल्या आणि स प्रधान सचिवांबरोबर त्यांनी चर्चा केली आणि प्रधान सचिवांनी ते सर्व समजून घेतल्यानंतर आमची एकच मागणी होती का लवकरात लवकर आमच्या समवेत तुम्ही चर्चा करा. ती असली नसेल त्यांनी त्या ठिकाणी आमची शिफारस केली आणि प्रधान सचिव महोदयांनी दिवाळीनंतर या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि व स्वतः हे दोघंही एक दिवाळीनंतर तुमची बैठक लावू अशा पद्धतीचं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे.
कोणत्या कोणत्या जिल्ह्यातले सगळे जे त- जिल्हा परिषदमध्ये काम करणारे लोक आलेले आहेत, कुठून कुठून आलेले आहेत आणि एकूण संख्या किती आहे?
राज्यातून संपूर्ण जिल्ह्यामधून सर् सर्व जिल्ह्यांमध्ये आमच्या शाखा आहेत. त्याच्यामुळे हे आंदोलन एकदम स्वयंस्फूर्तीनं होतं. लोकांमधला, कर्मचाऱ्यांमधला असंतोष म्हणून या आंदोलनाकडे आम्ही पाहतो. आणि राज्यातल्या मला वाटते एकोणतीस जिल्ह्यांमधून प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि बऱ्याच प्रमाणात म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामधून वीस पंचवीस वीस पंचवीस कुठे पन्नास लोक असे प्रत्येक जिल्ह्यामधून या ठिकाणी आंदोलनाकरता उपस्थित आहे. हे आंदोलन प्रामुख्यानं एक प्रातिनिधिक प्रातिनिधिक स्वरूपातलं होतं. त्याच्यामुळे आम्ही स्वतःच ही संख्या मर्यादित राहावी, इथे कायदा व सुव्यवस्थेची अडचण येऊ नये या दृष्टीनं सुद्धा आम्ही तो विचार करून आम्ही मर्यादित स्वरूपात हे आंदोलन ठेवलेलं होतं. तर तो विचार जर संघटनेने ठेवला नसता तर आज हे मैदान हे अपुरं पडलं असतं. परंतु इतकं मोठं पाऊल उचलण्याची सर्वप्रथम आम्हाला गरज नव्हती. आम्ही संयमानं वा वागत आलो आहे. संयमाचा अंत शासनाने पाहू नये आणि कुठेतरी आमच्या मागण्यांना न्याय द्यावा, कर्मचाऱ्यांना दिवाळी साजरी होईल या दृष्टीनं सुद्धा आपले निर्णय द्यावेत अशी अपेक्षा आम्ही शासनाकडून व्यक्त करतो.
चर्चा झाली, सगळं बोलणंसुद्धा झालेलं आहे आणि साधारणपणे आता फक्त ॲक्शन घ्यायची वेळ आहे की आता पुढे काय होतं. तर काय म्हणणं आहे आणि प्रशासनाला काय इशारा द्याल?
या सगळ्या मान मागण्यांसंदर्भात कर्मचारी अगदी तीव्र संताप व्यक्त करतोय. वर्षानुवर्षे पेंडिंग ज्या मागण्या आहेत आमच्या, त्या मागण्या सरकारने आता मान्य कराव्यात आणि यापुढे कर्मचाऱ्याचा अंत बघू नये. दिवाळीच्या आधी आम्हाला आनंदाची बातमी सरकारने द्यावी आणि आमचा आमची दिवाळी गोड करून द्यावी अशी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांमार्फत अपेक्षा आहे.
नक्कीच. महिला वर्ग सुद्धा आपल्या सोबत आहेत. ताई, काय सांगाल?
तुम्ही या, सगळे या, या अलीकडे या.
पुढे ताई, काय सांगाल, एकंदरीत उपोषणाची वेळ आलेली आहे, काय सांगाल?
खरं तर आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या वर्षानुवर्षांपासून शासनाकडे प्रलंबित आहेत आणि शासन इतर सगळ्या इतर संवर्गांकडे पाहतं, पण आमचा जो संवर्ग आहे लिपिक लेखा म्हणजे प्रत्यक्षात जिल्हा परिषदेत रूट लेवलला जो काम करणारा आमचा कर्मचारी वर्ग आहे यांच्या मागण्यांकडे सरकार लक्षच देत नाही. आमचा हे वेतन श्रेणीची जी, जी तूट आहे ती गेल्या कित्येक वर्षांपासून ही आमची मागणी आहे की ही जी तूट आहे ही म्हणजे ही जो हा जो फरक आहे हा दूर झाला पाहिजे. त्याचप्रमाणे वेतन पदोन्नतीचे स्तर आहेत ते देखील कमी झाले पाहिजे.
म्हणजे वर्षानुवर्ष लिपिक तर लिपिकच काम करा आयुष्यभर.
हो, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आमचा कनिष्ठ सहाय्यक काम करतो, पण तो प वरच्या पदावर त्याला पदोन्नती मिळतच नाही. तर ह्या दे ही देखील फार खेदाची बाब आहे.
म्हणजे कुठेतरी जर तरुणपणात जर तो लिपिक आहे तर म्हातारपणात सुद्धा तो लिपिकच असतो.
हां, अगदी हो, अगदी सेवानिवृत्त होईपर्यंत तो त्याच पदावर कार्यरत राहतो राहतो. अगदी कित्येकदा म्हणजे फार क्वचित लोकांना प्र प्रमोशन्स मिळतात. कित्येक लोक त्या पदावर, ज्या पदावर लागलेत त्याच पदावर ते सेवानिवृत्त देखील होत आहेत.
मग या संदर्भात काही जी आर वगैरे काढण्याचं प्रशासनाने काही सांगितलंय का?
नाही, तसं अद्यापपर्यंत नाही. त्यामुळेच तर ही लाक्षणिक उपोषणाची आज आमच्यावर वेळ आलेली आहे ना. आज उद्या दिवाळी ठेपलेली आहे आणि आज आम्ही लाक्षणिक उपोषण करतो. आज कित्येक वर्षापासून ही पेंडिंग आमची मागणी आहे ती शासन पूर्णच करत नाही. इतर सगळे केडर पूर्ण होतात, पण आज जिल्हा परिषद लिपिक कर्मचारी आणि लेखा कर्मचारी ही मागणी त तशीच्या तशी राहिलेली आहे. त्यामुळेच आज आमच्यावर ही उपोषणाची वेळ आली.
ठीक आहे.
काय सांगाल सर की आता उपोषणाची वेळ आलेली आहे, काय सांगाल?
उपोषणाची वेळ आम्हाला सरकारने आणून दिली आणि आणि त्याच्यासाठीच आम्ही सगळे एकत्र आलो. वास्तविक पाहता ह्या अगोदरच आम्ही अनेक विनंत्या, अर्ज, प पाठपुरावा केला, परंतु त्याला जो पाहिजे तो प्रतिसाद मिळाला नाही आणि म्हणूनच हे टोकाचं पाऊल आम्हाला उचलावं लागलं. आणि आमचे जे संघटना आहे ते संघटनेमध्ये संवर्ग सर्व असल्यामुळं आणि त्यांच्या त्रुटी दूर होत नसतील, इतरांच्या बाबतीत ज्या मागण्या मान्य केल्या जातात परंतु आमच्याकडे दुर्लक्ष होतं, याच्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष होता आणि त्याला वाचा फोडण्यासाठी आणि त्याचा उद्रेक हा ह्या ह्याच्या उपोषणा लाक्षणिक उपोषणाच्या सं ह्याने हो झालेला आहे. आता आम्हाला तसं सचिवाने आश्वासन दिलेलं आहे की या मागण्या ह्या पुढे होतील, निदान चर्चा होऊन मागण्या पूर्ण व्हाव्यात अशी आमची अपेक्षा आहे आणि हा गोड संदेश सगळ्यांना मिळावा ही आम्ही अशी एक मागणी आपले हे ठेवतो, आमच्या अपेक्षा ठेवतो.
की मागण्या पूर्ण होतील दिवाळीनंतर? ठीक आहे सर. ज्याप्रमाणे आता सगळेजण म्हणतायत की जर सुरुवातीपासून जर लिपिक म्हणून तर ते त्यांचं व जे रिटायर होईपर्यंत लिपिकच राहतात, तर मग या संदर्भात ह्याच्या आधीसुद्धा आंदोलनं वगैरे झाली का? त्यावेळेला काय म्हणाले होते, काय सांगा?
या लाक्षणिक उपोषणासंदर्भामध्ये शासनाला आम्ही इशारा देऊ इच्छितो की आम्ही जवळजवळ वर्षानुवर्ष लिपिक संवर्गाच्या मागण्या शासन दरबारी मांडूनही शासन विचार करत नाही आणि त्यामुळे आम्हाला आमच्यावरही लाक्षणिक उपोषणाची वेळ आलेली आहे. याद्वारे शासनाला असा इशारा आहे की या अधिवेशनाच्या पूर्वी शासनाने या मागण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन आणि आम्ही आम्हा लिपिक संवर्गाला न्याय द्यावा अशी त्यांना आम्ही विनंती करतो. अन्यथा नागपूर या ठिकाणी आम्ही अधिवेशनावर मोर्चा काढण्याच्या तयारीमध्ये आहोत, ही याची शासनाने दखल घ्यावी.
काय सांगाल, आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण होते, काय सांगाल?
जे लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यांचे पदोन्नतीचे स्तर आहे व इतर शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे लिपिक स्तर आहे, आतापर्यंत आम्ही चौथ्या वेतन आयोगापासून भांडत आलो, परंतु आम्हाला सांगण्यात आलं की लिपिकांची शैक्षणिक अर्हता फक्त दहावी आहे आणि इतर कॅडरची ग्रॅज्युएट आहे. परंतु दोन हजार सतरापासून लिपिकांची सुद्धा शैक्षणिक अर्हता ग्रॅज्युएट झाली, म्हणजे इतर जे संवर्ग आहे त्यांची शैक्षणिक अर्हता व त्यांच्या कामाचा जो स्वरूप आहे हा आमचा व त्यांचा सारखाच असल्यामुळे आमची मूळ मागणी आहे की जे पदोन्नती स्तर आहे राज्य शासकीय कर्मचारी व इतर शासकीय कर्मचारी जेवढ्या मोठ्या प्रमाणात पदोन्नतीचे चार स्तर आहे याच्या जागी दोनच स्तर करण्यात यावे, जेणेकरून जो आमचा लिपिक आहे हा सेवानिवृत्तीच्या वेळेत लिपिक न राहता कुठं गटविकास अधिकारी किंवा सहाय्यक गटविकास अधिकारी म्हणून सेवानिवृत्त होईल व त्याचा जो अनुभव आहे एवढा मोठा सेवा कालावधीचा हा त्याला सेवा कालावधीचा अमु अनुभव आपल्या जनतेला तो देऊ शकेल.
ठीक आहे, काय सांगाल सर, आज उपोषण?
आजच्या या आजच्या या लाक्षणिक उपोषणास आम्ही नांदेड जिल्ह्यातून आलेलो आहे. जवळपास सहाशे किलोमीटर दुरून आलेलो आहोत. पूर्ण राज्यभरातून दुरून दुरून या ठिकाणी ऐन दिवाळीच्या तोंडावर आंदोलन असताना सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने कर्मचारी बांधव उपस्थित आहेत. सर्वांच्या भावना तीव्र आहेत आणि आत्ता सरांनी सांगल्यासारखे हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी जर आमच्या काही प्रमुख मागण्यावर विचार नाही झाला तर हिवाळी अधिवेशनावर नक्कीच राज्य शाखेनं जर जे काही आम्हाला निर्देश देतील त्याप्रमाणे आम्ही जिल्हास्तरावर आंदोलनाची भूमिका घेऊ.
ज्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन आहे ती आज आझाद मैदानामध्ये ह्यासाठीच आलेली आहे की त्यांच्या मागण्या मान्य होत, वर्षानुवर्ष त्याच ठिकाणी काम करून पण पदोन्नती काही होत नाही आहे. त्यामुळे कुठेतरी प्रशासनाला एक इथे निर्देश दिलेला आहे की लवकरात लवकर त्यांची जी मागणी आहे ती पूर्ण व्हावी. अशाच नवनवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.